काय पिलू, कुठं येऊ?
आम्ही एका प्रोग्रामला गेलो होतो. आल्यानंतर थोडंसं बरं नसल्यामुळे मी आराम करत होते. विरेन माझ्याकडे आला, त्यांनी मला म्हटलं मम्मा चल. मी गेले, बघितलं काय करतोय. मग मी जे बघितलं ते बघून मला आश्चर्याचा सुखद धक्का म्हणता येईल आणि मी आश्चर्य आणि एकदम भारी वाटलं. काय केलं ते तुम्हीही बघा.
काय करू? तू नजर काढतो पिल्लू माझी बच्चा.
हो, तो माझी नजर काढण्याचा प्रयत्न करत होता आणि हे खूप भारी होतं माझ्यासाठी.
<laughs> अरे बापरे,
तो फक्त आणि फक्त 2 वर्षाचाच आहे, तरी त्याला इतकं सगळं कळतं.
कुठून घेतलं तू मला दाखवते.
हा क्षण माझ्यासाठी जगातला अमूल्य क्षणापैकी एक आहे, कारण तोच ज्या इमोशननं करतोय की केअरिंग आहे तो खूप.
हां, ते कुठून घेतलं? असं करायचं हे बघ, असं असं.
आणि हो, हे सगळं बघून मी खूप इमोशनल झाले होते.
I love you.
आणि हो, विरेन खूप लवकर गोष्टी कॅच करतो, त्यामुळे आम्ही त्याच्यासमोर बोलताना, वागताना सगळं काही व्यवस्थितच करण्याचा प्रयत्न करतो.
काय ठेवू, काय ठेवू?
तो आता हे सांगत आहे मला की मोबाईल ठेव, जसं की आम्ही त्याला सांगतो मोबाईल ठेव, घेऊ नकोस.
मोबाईल? मग मला ते दाखवा दे, तू कुठून आणलंस मला दाखव.
आणि तो आम्हाला सांगतोय घेऊ नकोस.
चल दाखव,
आणि त्यांनी माझी नजर काढण्यासाठी मिठाचा यूज केला. वा, त्यांनी मला तो डब्बाही दाखवला.
तिथून घेतलं तू?
आणि मी बिहाइंड the scene तुम्हाला सांगू इच्छिते की आम्ही जेव्हा जेव्हा प्रोग्रामला जातो, वापस आलो की त्यांनी माझी नजर काढतात.
ते नसते, ते नसते, ते नाही. हां घे.
सो विरेननं हे पाहिलेलं आहे, म्हणून त्यांनीच ते लवकर कॅप्चर केलं आणि ते तसा वागला माझ्यासोबत, जे की खूप छान होतं.
ओ या ना हो बाहेर लवकर. हे बघा ना कसं करतोय. या तर या.
बट जे पॅरेंट्स आपल्या मुलांसमोर वागताना, बोलताना किंवा काहीतरी करताना विचार करत नाहीत, त्यांच्यासाठी एक सांगते, तुम्ही नक्की एकदा विचार करा, कारण ते आपल्यालाच बघून सगळं काही शिकतात.
कुठं थांबू बाळा? असं गोल असं.
हे तुम्ही नक्की नीट ऐका काय म्हणतो तो.
कधी? आज? कोणाच बघितलं तू? पप्पा केला.
तुम्ही मुलांना एज्युकेशनल नॉलेज देण्यापेक्षा बेसिक मॅनर्स, काइंड आणि सेन्सेबल, रिस्पेक्टफुल बनवलं ना, तर ते नक्कीच एक चांगले ह्युमन बिंग्स बनतील आणि ते तुमच्यासाठीही चांगलंच असणार आहे, कारण त्यांना बघून आपल्यालाच आनंद होतो ना. सगळं काही परफेक्ट होऊ शकत नाही, पण आपण प्रयत्न तरी करूया.
काढ मी.
मी विरेनच्या बाबतीत एक प्रसंग तुम्हाला नक्की शेअर करेल पुढच्या ह्याच्यामध्ये, जे की त्यांनी मोठ्यांना बघून केलेलं आहे. त्यामध्ये कुणी असं शिकवलं नाही आहे, पण बघून केलेलं आहे. सो मी शेअर करेल, तुम्ही नक्की बघा. ॲज अ पॅरेंट्स आम्ही तर खूपच खुश होतो हे सगळं बघून, कारण युजली असं काही मी बघितलेलं नाही आत्तापर्यंत कुठल्या लहान मुलांनी नजर काढलेली. सो यूट्यूबवरती तर हे नक्कीच पहिल्यांदाच बघायला मिळेल तुम्हाला. तर अशाच अनेक मजेदार व्हिडिओज बघण्यासाठी नक्की शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. <laughs> जमलं जमलं जमलं. <laughs>